दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गोमाता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. बैसोनी उगे नसावे, तै साधूसी काये बोलावे, कवण धर्म स्थापावे श्रेष्ठ म्हणोनी. उगाच नुसता बसून राहणारा जो साधू आहे त्यानं कोणत्या धर्माची स्थापना करावी, कोणता सद्विचार समाजाला द्यावा? श्रेष्ठ म्हणून जर साधूला लोक मानत असतील तर इथे दासोपंतांचं जे अपेक्षित आहे ते असं आहे की त्यांना उगाच नुसती भगवी वस्त्र घालून जपमाळ घेऊन नामटिळा लावून नुसतं बसणं इथे अपेक्षितच नाही. आणि नकळतपणे सूचकपणे दासोपंत या ठिकाणी साधूनी काय करावं हे स्वच्छ सांगतात. बैसावे उगे नसावे, उगाच नुसतं बसून राहू नये. साधू तै साधू काय बोलावे, तशा साधूला काय बोलावं, त्याला साधू तरी म्हणावं का? कवण धर्म स्थापावे श्रेष्ठ म्हणून. तो समाजातला श्रेष्ठ जाणता माणूस, साधू माणूस, सत्पुरुष, सत्यवचनी, आणि म्हणून त्यानं काही धर्मविषयक धर्म प्रतिष्ठित करणारं कार्य करावं, धर्माची प्रतिष्ठापना करावी, असं काम केलं पाहिजे. त्यानं जर ते न केलं तर त्याला साधू म्हणता येणार नाही. आणि म्हणून अर्जुन हे स्वतःला म्हणवून घेतोय की असं काहीतरी काम केलं तर त्या माणसाच्या आयुष्याचं सार्थक आहे. पण या युद्धानंतर अशी परिस्थिती, असं चित्र मला दिसतंय की काल आपण बघितलं, वेदशास्त्रे पुराणे राहिले इतिहास बोलणे, घरोघरी आख्याने आमुचीच होतील, अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि आम्ही अशा साधूसारखं नुसतं बसून काय करावं, त्याला साधू तरी म्हणावं का, असा दाखला देऊन, असा दृष्टांत देऊन अर्जुन पुढे म्हणतो, गुरुहत्या विधुजयाते ब्रह्महत्या कर्म निरुते गोत्रहत्या म्हणिजेते परमौचित. इष्टवध आचार जया कवणु श्रेष्ठू धर्मुतया आता मुखची नाही पापया जेणे बोलिजे. ज्या साधूला ही गुरुहत्या, ही ब्रह्महत्या, ही गोत्रहत्या उचित वाटते त्याला साधू कसं म्हणावं? इष्टवध आचार जया, ज्याला हा वध करणं, इष्टांचा वध करणं हा आचार वाटतो, त्याला कोणता धर्म श्रेष्ठ वाटणार आहे? कवणू श्रेष्ठ धर्मतया. आणि अशांना, अशा माणसांना, अशा जीवांना आता मुखची नाही पापया जेणे बोलिजे, ज्याला काही म्हणावं अशा लोकांना जे अशा गुरुहत्येला पाप मानत नाहीत, ब्रह्महत्येला पाप मानत नाहीत, किंवा आपल्याच लोकांना म्हणजे गोत्रबंधूंना, सगोत्रियांना मारणं हे पाप मानत नाहीत, त्याला साधू म्हणू नये. आता मुखची नाही पापया येणे बोलिजे, बोलायला तोंड नाही अशा प्रकारचं पाप घडणार आहे. आणि त्याचं वर्णन करताना अर्जुन पुढे म्हणतो, पाहो नये बोलो नये, पाहो नये बोलो नये, ऐको नये भोगू नये, मागो नये सांगो नये, ऐसे झाले. काय अवस्था वर्णन केली आहे बघा. फक्त त्या क्रियाकलापांच्या वरती, त्या क्रियापदांच्या वरती या सगळ्या ओवीची भिस्त आहे. पाहू नये, काय पाहू नये त्याचं वर्णन वर आलंय की अशा सौभाग्यहीन स्त्रिया बघू नयेत, अशी परिस्थिती निर्माण होईल. आपल्या लेकी, सुना, बाळी या विधवा कपाळावरती सौभाग्य लेणं नसलेल्या बघाव्यात, ही वेळ येणार आहे असं पाहू नये. बोलो नये, या एकूणच प्रसंगाविषयी आणि पुढे इतकं सगळं पाप घडल्यानंतर बोलायला काही शिल्लक राहणार नाही आणि म्हणून दासोपंत म्हणतात, पाहो नये, बोलो नये, ऐको नये, भोगू नये. ऐको नये, काय ऐकू नये? तर ते वर जे वर्णन केलंय त्याचं हे सारांश रूपी ओवी आहे. वेदशास्त्र पुराणे राहिले इतिहास बोलणे, घरोघरी आख्याने आमुचीच होतील. हा संदर्भ आहे त्याला. पुराणिक जेव्हा घरी येतील, ब्राह्मण जेव्हा घरी येतील तेव्हा धर्मकथा निरूपण करण्यासाठी तो ब्राह्मण घरी येईल आणि ते ऐकून आम्ही आता काय करावं, त्याचं काय सुख आहे, आनंद तरी वाटेल का, सुख तरी वाटेल का? आणि म्हणून ऐकू नये, काय ऐकू नये, तर घरोघरी हे जे आख्यान होईल कौरव पांडवाच्या युद्धाचं ते ऐकवणार नाही आणि म्हणून ते ऐकू नये. भोगू नये, काय भोगू नये? वर पुन्हा संदर्भ आलाय, ते असं म्हणतात, तरी दुर्योधनाचे सिंहासन बैसताची होईल आठवण. राज्य सुख येईल, ऐश्वर येईल, संपन्नता, राजेपद मिळेल, पण भोगू नये, मागो नये, सांगू नये. काय मागू नये आणि काय सांगू नये, तर ज्या घटना घडल्यात या युद्धाच्या निमित्ताने कौरवा पांडवांच्या मधलं झालेलं युद्ध हे न सांगण्यासारखं अशा प्रकारच्या घटनांमध्ये येणारी ही घटना. आणि म्हणून दासोपंत मोठ्या निर्वाणीचं म्हणतायत अर्जुनाच्या तोंडून, पाहो नये, बोलो नये, ऐको नये, भोगू नये, मागो नये, सांगू नये, ऐसे झाले. असं होईल किंवा असं झालंय की यातलं काहीही करू नये अशी निर्वाणीची, मनाची, मेंदूची, शरीराची अवस्था येईल किंवा आली आहे. आणखी पुढे काही वर्णन दासोपंत करतात. अर्जुनाच्या मनाची जी अवस्था आहे ती त्या तळमळीनं झाली आहे. कोणत्या? की हे आम्ही पाप करतोय, माझ्याच बांधवांना, माझ्याच गुरूंना, माझ्याच लेकीबाळी सुनांना विधवा करण्यामध्ये आम्ही काम करतोय, तेच काम करतोय, यांना मारण्याचं काम करतोय आणि अशी परिस्थिती आम्ही आमच्या हाताने निर्माण करत आहोत आणि हे पाप घडतंय.
आम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. जरी आम्ही राजसिंहासनावर प्रतिष्ठित होऊ, अधिष्ठित होऊ, तरी सुद्धा हे जे काही होणार आहे या सगळ्या घटनांचा मनावर होणारा जो दूरगामी परिणाम आहे तो कधीही संपणार नाही. सतत या गोष्टी आठवत राहतील. लेकी बाळी सुनांना बघितल्यानंतर त्यांचं पांढरं कपाळ दिसत राहील. ऐश्वर्य भोगू नये असं वाटण्याची मनाची अवस्था निर्माण होईल. आणि अशा प्रकारच्या या अत्यंत उद्विग्न मनाच्या अवस्थेमध्ये हे युद्ध झाल्यानंतरची परिस्थिती अर्जुन वर्णन करतोय. आत्ताही त्याच्या मनामध्ये हीच अवस्था आहे. त्याला ते पुढचं सगळं दिसतंय आणि तो त्याचं चित्ररूपानं वर्णन करतोय. आणखी काय दासोपंत अर्जुनाच्या तोंडून सांगतायत पुढच्या भागात. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया.